पिठाचे लाडू करून दाखवते. आता पहिले गॅस पेटवलाय, कडलं वर टाकलंय, कडलं वर ठेवलंय. आता मी तूप घालणार आहे. तूप आहे साजूक, साजूक तूप आहे.
हे किती टाकायचं?
साधारण एक चमचा भर, पळीभर. तूप गरम झालेलं आहे. या तुपामध्ये मी आता गव्हाचं पीठ ओतणार आहे वाटीभर. आता हे मी भाजते पीठ. पीठ चांगलं खमंग भाजून घ्यायचं तांबूस कलरवर. हे जे पीठ आहे ते तांबूस कलर व्हायला हवा. हे बघा, आता पीठ सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे, तांबूस कलर आलाय. आता ह्याच्यात आता मी तीळ घालणार आहे. भाजलेलं आहे. ह्याच्यात आता मी थोडं आलं घालणार चवीला. आलं किसून घातलंय थोडं. झालं? बंद करायचा. त्याच्यानंतर ते कडलं खाली उतरून घ्यायचं आणि त्याच्यात मी आता आलं किसून घालते. त्याचे तुकडे, बदामाचे तुकडे आहेत. घालते मी.
वेलची किती घालायची?
वेलची एक अर्धा चमचा. हे आता तीळ आणि खोबरं मिक्स केलेलं आहे ते आता घालते. पांढरे तीळ भाजून घ्यायचे, खोबरं भाजून घ्यायचं सुखं आणि नंतर घालायचं त्याच्यात.
किती चमचे घालायला पाहिजे?
एक 2 चमचे. घालून झालं की ढवळायचं. आणखीन एक मी 10 मिनिटांनी ह्याच्यात गूळ घालणार आहे, आणि गरम आहे ना तर टणक होणार लाडू.
किती मिनिटं असं हे करायचं?
एक अर्धा तास ठेवायचं. आता गार व्हायला हवाय. गार झाल्याशिवाय लाडू व्हायचा येणार नाहीत, नाहीतर टणक होणार लाडू. हे गरम होतं ते आता निवालंय. आता मी त्याच्यात गूळ घालणार. सगळे आयटम घालून झालेले, तीळ, खोबरं वगैरे सगळं, वेलची, दाण्याचं कूट वगैरे सगळं घातलेलं आहे. आता मी लाडू वळायला सुरुवात करते.
गूळ किती घालायला पाहिजे?
आता हे एक वाटी आहे, याला पाऊण वाटी गूळ.
कशाला टाकतं?
तूप, तूप.
तूप, हां.
आता तूप थोडं कमी पडलंय म्हणून तूप गरम करायचं आणि ह्याच्यावर ओतायचं आणि लगेच वळायला घ्यायचे लाडू. छानपैकी लाडू तयार होतात. आता गव्हाच्या पीठाचे लाडू तयार आहेत खायला.
हां, मग किती रेट काय आहे म्हणजे आता मार्केट?
रेट 20 रुपये एक. हे 20 रुपये लोकांना महाग वाटतात, पण माझं जे तूप असतं ते शुद्ध तूप असतं. कुठेही नेऊन त्यांनी चेकिंग करावं. मी प्रीती आपटे, सौ प्रीती साईदास आपटे. आम्ही पेडणेकर, पेडणेकर, पेडणेकरांचं यूट्यूब चॅनेल आमची कला पुढे नेण्यासाठी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल आम्ही यूट्यूब चॅनेलला धन्यवाद देते. प्रेक्षकांना तुम्हाला माझ्या आमच्या परिवारातर्फे चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्या आंब्याच्या वड्या आहेत.
कसे करता?
हे आम्ही कसं करतो, आंब्याचा रस काढतो. पहिल्यांदा आंबे स्वच्छ धुवून काढून त्याचा रस काढायचा. जेवढा रस असेल तेवढी पाऊणपट साखर घ्यायची, त्याचा पाक करायचा, चांगलं घोटायचं आणि त्याच्यानंतर थाळीला तूप लावून त्याच्यात ते ओतायचं आणि त्याच्यानंतर त्याच्या एक 10-15 मिनिटांत वड्या पाडायच्या.
ठीक आहे.
हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे.
हा कसं करता?
हा आम्ही पहिले पोहे निवडून घेतो, चाळून घेतो आणि त्याच्यानंतर मंद विस्तवावर, मंद गॅसवर भाजून घेतो, थोडंसं तेल घालून. आणि त्याच्यानंतर फोडणी खोबऱ्याचे काप, कढीलिंबू, ओली मिरची, आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं घालून फोडणीला टाकतो.